हाय सगळ्यांना नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
काय बांधलं तू?
हा तिकडून ती बोंबालतंय की एक उठलं ना उठलं ती एक वैताग देत राहतं काय जाऊन तिकडं उभा राहते आणि उभं नुसतं वाटत राहते.
ते व्हिडिओ बघितला. अरे कपडे नको भरू, बसाव का नाही तुम्हाला?
हड कुठनं आली काय जुनं आंघोळ करून देवा परमेश्वरा, ह्या कुत्र्यांचं तर लयच वा.
ती गेलती तळ्यात तिकडे दंडात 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 तिकडल्या दंडात.
कुठल्या तळ्यात? तळ्यात तर पाणी नाही. कुठल्या? हडा
अगं नीट बसू की माणसं काय म्हणतील.
मग तुम्हाला काय नका नीट बसायचं, मी मोबाईल धरून बसली ना तुमच्या.
हाय नमस्ते सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
म्हणलं सकाळ सकाळ काय चाललंय बघावं आज, तयार होऊन नटापटा करून.
प्लॅनिंग चाललंय,
कसलं
मोठं प्लॅनिंग चाललंय,
मोठं करा प्लॅनिंग, नाही तर काय खरं नाही तुमचं. तुम्ही मग गेला बाराच्या भावात असंच.
असं काहीतरी प्लॅनिंग चाललंय.
हा असं काहीतरी करा तुम्ही की तुम्हाला लगेच फोन आला पाहिजे कोणाचा तरी.
कोणाचं नाही, फोनवर फोन फोनवर फोन आलं पाहिजे असं प्लॅनिंग चाललंय.
असं काय करता?
आणि फोकस समजा <laughs> माझ्यावर आला.
इजलाय का? नाही, फोकस इजलाय. हा
काय झालंय, चार पाच वर्ष झालं माझ्यावर फोकसच नाही कोणाचा.
मग काय इंस्टाला उड्या हाणता का मग का?
नाही नाही उड्या काय तसं नाही ग, काहीतरी असं वेगळं काहीतरी प्लॅनिंग चाललंय.
पण आता लगेच करायचं आहे, लगेच नका करू, थांबा किंवा महिन्याचा
काहीतरी मोठा कोटाना करावा म्हणतोय.
काय कुठं दरोडा बिरोडा घालता का काय?
तसलं नाही ग, म्हणजे कसं आहे जेणेकरून नाव बी खराब नाही झालं पाहिजे तुझं, माझं होऊन दे.
हा मी काठीनेच हाणेन तुम्हाला.
तो केलं मी आजारी काय केलं म्हणायचं त्यांनी केलं, माझा काय संबंध.
माझा काय संबंध बघा तारा.
हा मग असं काहीतरी कमेंट मध्ये सुचवा की काय केलं पाहिजे जेणेकरून. <laughs> कशी हसू दे.
असं आज तुम्हाला नाही का वाटलं असं तुम्ही लयच फालतू बोलला सकाळ सकाळ,
फालतू नाही, प्लॅनिंगच चाललंय माझं.
म्हणून इतक्या लवकर आंघोळ करून बसलाय सजून धजून प्लॅनिंग करायसाठी.
आणि हा आणि चांगलं चांगलाच विचार चाललाय. बरं जातो लपू लपू एक महत्वाचा फोन.
हा लगेच फोन आले त्यांना. हा बोला, कुणाचा आला काय जणू, इतकी नाटकं तर करतात ना.
हॅलो, हा नमस्ते. हा हा करता की तुम्ही फोन आधी मध्ये.
<laughs> ओळखलं का?
हा
माझं काम राहिलंय, काम करता करता आली म्हणलं हे बसले तर बाजरी उघडायची, उन्हात टाकायची, दुसरी कपडे धुवायचे ती.
हो हो पत्ता
सकाळ सकाळ त्यांचा हडो चालला होता तर बापू वज घेऊन आलं. बापूंनी आज मनावर घेतले, म्हणलं असत्याने एकदाच रान मोकळं करावं सगळं, एक वापा रानात राहिला या बापूने. आणि काय का झालं हो बापू?
अजून दोन
दोन निघते का एका वाप का दोन्ही आणलं?
नाही, दोन वज
दोन्ही
अजून आहे ती त्या एका वाप्यात पाच निघते ती, पण ती दिवशी एका आणली.
एका वाप्यात ना? होय, वज आणायचं आता दोन मिनिट वज सोडते मी, सोडू का नका?
ही कातर काढ, गाडी अशी घ्यायची. नग.
थांबा, कातर काढायची. वज बापू रानातनं घेऊन आल्या तर गेलं बापू, एक वज आणायचं राहिलंय. <clears throat> माझं रात्री डोकं नाही दुखल्यामुळं माझं पार असं हे झाल्यासारखं झालंय. रात्री खूप उलट्या आणि जेवण नाही काय नाही, तशी झोपली गोळी खाल्ली त्याच्यामुळं आज वाईस कसं तरीच व्हायला लागले. पण काय झालंय, तीन वाप गिनी लावायचं राहिल्या, ते लावून घ्यायला सांगितलं बापू खवाळतात. आणि आत्याचं घरात काय चाललंय बघू, अजून कपडे धुवायचे ते. हे गेलं वाटतं उठून बसलेलं. एक ओझं राहिलंय म्हटलं घेऊन येतो. तर चालतंय, एकदा दोन चार दिवसाचं आणतात ना. पाऊस आल्या परत न रानात गाडी जात नाही. आत्याचं काय चाललंय काय माहिती, उशीर झालाय.
चाललंय पोरांची तयारी.
<coughs> पोरांची शाळेचा टायमिंग झाला आता, साडेनऊ वाजले तर.
नाही तर लगेच
चला वांग केलंय मोकळं आणि तेलात टाकून परतून घेतलंय. अजून त्यात मीठ मसाला टाकायचा आहे. जाळ चाललंय, कोथमीर हे सगळं टाकलंय
मीठ टाकले की कोथिंबीर, मीठ, लसूण, कढीपत्ता, फक्त राहिले का शेंगदाणा मसाला टाकायचा, कारण की ते मग अं, खाली ठसाकत आणि भाजत
आणि मसाला टाकायचा राहिलाय. कणिक मळी. हम्म पोरांचं पण शाळेचं उरकावं लागतंय या. उठले ज्ञानोहिनी तिने उरकले या.
झालं आता त्यांना लगेच चपाती.
चपात्या करायच्या, दळणं करावं लागते आणि गव्हाचं पीठ संपलंय. चला काही नाही काय, रोज काम हायच नवीन निघलेलंच आहे. धार पण काढली, दूध घालाय जायचंय अजून.
मग सगळी कामच आहे ते.
मांजर दूध पिऊन छानपैकी बसली आणि स्वतःच्या पिलाला पाजती. कसं चाललंय आरामचे? आराम चाललाय ना आराम. आता लय मजा वाटत असन, बरं वाटत असन असं आरामशीर फिराय नाही काय नाही.
त्यांना
आणि मांजरच आहे बरं का हो. बोका कुठे गेलाय काय तुला आमचा, आठ दिवस झाले घरीच नाही आला. आता त्याला बोलवावं लागेल. इऱ्या पण आणून ठेवलाय, बोलावल्या ये ये म्हणलं तर येतो, नाही तर रानातच हिंडत बसतो. आणि घरच्या सीताफळात सीताफळ पिकाय घातल्या ती मस्तपैकी, सारी पी सीताफळच लागले ती. चल चला स्वयंपाक ही छानपैकी.
सगळे उगावले की खाऊन
चला चपाती लाटायचा. बाहेर मस्त वातावरण झालंय असं.
एकदा भाजी हलावती का हात पाणी.
ही कुठं गेलं काय तिकडं चाललंय. बाय सगळ्यांना, शुभ.